पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आज पण मित्रांनो तुमच्यासाठी रानभाजी घेऊन आलो आहे. तिचं नाव आहे रानभाजी भारंगीची भाजी मित्रांनो. खूप सुंदर अशी भाजी लागते. तिची रेसिपी पण तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि कॉमेंट पण करत जा मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे असतात. चालतं मित्रांनो, तुम्हाला रानभाजी भारंगी दाखवतो मित्रांनो. ह्या आपला शेताकडचा परिसर आहे, ही जंगल आहे वरती. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा कशी बनवतात ही भाजी आणि कशी लागते ते पण बघा. पावसाळ्यात ह्या रानभाज्या खाल्ल्या मित्रांनो तर त्यांचा फायदा आपल्याला वर्षभर होत असतात. वर्षभर आपल्याला कोणत्या आजाराला प्रतिरोध करण्यासाठी या भाजीचा उपयोग होतो मित्रांनो. सुंदर अशी रानभाजी आहे मित्रांनो. आज शेतीची कामं बंद आहेत मित्रांनो, कारण आज आपल्याकडं मोड आहे, ज्या दिवशी शेतीचे कामं बंद असतात, त्याच्यामुळं आज म्हटलं चला लेट येतो मित्रांनो, कारण आपली शेतीची कामं चालू आहेत मित्रांनो. तर या रानभाजी भारंगीचं मत तर सूज येत असेल मित्रांनो, दुखणं असेल आपल्या पायाचं काही शुद्धीकरणासाठी असेल, कफ असेल, दमा असेल, या विविध प्रकारच्या आजारांवर ही रानभाजी खूप गुणकारी आहे मित्रांनो. तर ही रानभाजी मित्रांनो सह्याद्रीमध्ये फिरताना तुम्हाला अवश्य भेटेल, तर ती अवश्य खा मित्रांनो. या रानभाजीसारखीच इथं अजून एक भाजी आहे मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, ही बारंगाची भाजी आहे. हिचं असं कातरड कातरड पानं असतात. आणि ही आहे ना मित्रांनो, हे फांगोळण्या झाड आहे. दिसायला दोघांची पाने सारखी आहेत मित्रांनो, पण हिचे गोलाकार आहेत, हिचे लांबट आहेत मित्रांनो. असा या भाजीतला फरक आहे मित्रांनो. हे बघा, हे बारंगीच्या झाडापाशीच आपल्याला काय भेटले. हे बघा, मशरूम भेटले मित्रांनो. हे आहे मशरूम मित्रांनो, सत्तार बोलतो आम्ही त्याला. याची पण भाजी खूप भारी लागते मित्रांनो. त्याची पण नक्की तुम्हाला रेसिपी भेटेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही असाल नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे बघा, गवतामध्ये किती किती सुंदर फुलं आलेत मित्रांनो. आणि खूप फुलं आहेत मित्रांनो, समोर पण पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आरोग्यासाठी अतिशय गुणकारी अशी रानभाजी भारंगीची भाजी आहे मित्रांनो. तर ही भाजी मित्रांनो, हिचं महत्त्व खूप औषधी आहे मित्रांनो. एकदा खाल्ली का तिचे फायदे आपल्याला वर्षभर होत असतात. कोणतीही रानभाजी मित्रांनो एकदा खाल्ली का तिचे खूप सारे फायदे होतात मित्रांनो. आणि एकदाच पावसाळ्यात रानभाजी खायची आपल्याला. हे बघा, हे बाई भारंगीचं झाड आहे मित्रांनो, तर तिचे खूप फायदे. तर हे आहे मित्रांनो भारंगीचं झाड आहे बघा.
अशी कवळी कवळी पानं तोडावी लागतात आणि त्यांची भाजी बनवतात मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सुद्धा मित्रांनो सबस्क्राईब करा. या भाजीचा रेसिपी पण तुम्हाला याच व्हिडिओद्वारे बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. ही भाजी खाली नाही एकदा मित्रांनो, आपल्याला सूज येत असेल, आपले हातपाय दुखत असेल, परत आपलं रक्त
तर मित्रांनो, हे बघा, आपण जी रानभाजी आणली होती भारंगीची, ती घरी आणली. चला ती मस्तपैकी बनवून घेऊ मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, हे अशी पानं घेऊन आलो आपण. ते पानं तोडून गेल्यानंतर देठ वेगळा करणार आहे आपण. चल तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. तर हे आपण भाजी आणली होती, हे बघा, अशी पानं असतात मित्रांनो. तुम्हाला झाडे दाखवलं, हे कोवळी कोवळी पानं आणलीत. तर हे देठ त्याच्यापासून पानं पानं तोडून घेऊन ते देठ आपण तो फेकून देऊ मित्रांनो. हे बघा, हे अशी काही खराब पानं ते काढून घेऊ. हे बघा, मस्तपैकी पानं निवडायचं काम चालू आहे. एक एक पान सुट्टा करून, कारण ते आपल्याला कापून घ्यायची आहे ना, त्याच्यामुळं मग चालेल पानं वेगवेगळी वेगळी करायचं काम. भरपूर सारी भाजी आहे मित्रांनो. आता ही भाजी ना आपण मित्रांनो धुवून घेणार आहे मित्रांनो. पहिले त्याची पानं वेगळी करून घेऊ, मग धुवून मग त्याची रेसिपी पुढं तुम्ही व्हिडिओ बघालच मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, त्याची देठ पण काही निबर असेल तर ते मग काढून या. बघा, भरपूर सारे त्यांचे पानच कुठले, ते देठ काढून टाकलेत आपण. तर मस्तपैकी आपली हे बघा पटपट अशी भाजी निवडून तयार आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण आता धुवून घेऊ ती. परातीमध्येच आपण खुडली तर त्याच्यातच पाणी टाकू थोडं आणि ती मस्तपैकी स्वच्छ करून घेऊ मित्रांनो. शक्यतो मित्रांनो प्रत्येक रानभाजी ही धुवून घेतली पाहिजे मित्रांनो. ही रानभाजी ना आपण चिरून उमून घेणार आहे. बघा, एक एक पान सुट्टं करून घेऊ, जेणेकरून आता आपल्याला कापायला लागेल ना भाजी, त्याच्यामुळं ती चवडून घ्यायचं काम चालू आहे सध्या. हे बघा, चवडून चवडून आणि दुसऱ्या ताटीत ठेवली. चांगल्यापैकी पानं स्वच्छ धुवून घेतली तर ते चवडून मग आपण त्याची अशी बघा भरपूर अशी चवडून घेतली मित्रांनो. ते आता आपण मस्तपैकी कापणार आहे, म्हणजे चिरून घ्यायची, अशी उमून घ्यायची ना आपल्याला. त्यासाठी मित्रांनो भरपूर वेळ झाला, त्याच्यामुळं चुलीवर अगोदरच पाणी गरम ठेवायला तापात ठेवलं मित्रांनो गरम व्हायला. मग त्याच्यात आपण ही भाजी चिरल्यानंतर मग टाक, आपला वेळ वाचवावा म्हणून आपण चुलीवरती तोपर्यंत पाणी गरम व्हायला ठेवलं. हे बघा मित्रांनो, जशी आपण चाईची भाजी कापली होती त्याच पद्धतीने ही भाजी कापून घ्यायची, तशीच कापायची. हे बघा, एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची. तर चला तुम्ही भाजी चिरून घेऊ आता आपण.
चला तर पटपट पट अशी भाजी आपण चिरून घेणार आहे आणि मग ती आपल्याला परत उमात ठेवायची. जरा पाण्यामध्ये उकळवून घेणे, त्याला उमवणे म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे कशा पद्धतीने ही भाजी करतात ते कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की कॉमेंट करत जा मित्रांनो. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करत जा मित्रांनो. चालतं मित्रांनो, पुढे तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. पटपट अशी भाजी चिरायचं काम चालू आहे आपलं. भरपूर अशी भाजी होती आणि आपली आजचं भाजीचं काम झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, भरपूर भाजी चिरून झाली. हे बघा, एवढी पूर्ण एक प्लेट भरली मित्रांनो, एवढी भाजी चिरली. तर आपण ह्या कढईमध्ये आता त्याला उमात ठेवणार आहे. हे बघा, पाणी चांगल्या पद्धतीने तापले, वाफा चालल्यात. त्या पाण्यामध्ये ही भाजी टाकून मग उमून घेणार आहे आपण. हे बघा, जरा 5-10 मिनटं जरा याला उकळी आली ना, ती बरोबर शिजेल मित्रांनो. कवळी पानं लवकर शिजतात मित्रांनो. तरी पूर्वीचे लोक मात्र ही बोलायची की ही भाजी खूप रात्रभर शिजत टाकायची. आपले आळूचे पातोडा असतील, जेवण झाल्यानंतर ही भाजी शिजवायची, अशी आपली आई सांगते मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आपण शिजत टाकले, बघू किती वेळ लागतोय भाजी उमवायला म्हणजे शिजवायला. चला तर मस्तपैकी जाळ केला आहे खालून आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवणार आहे थोडा वेळ, जेणेकरून लवकरात लवकर ही भाजी उमल. हे बघ, अशी चूल आहे आपल्याकडे, त्या बाजूला आवलं, त्याच्यावर डाळ ठेवली आपण. तर चालतं मग ताट ठेवले आता. तोपर्यंत मित्रांनो आपण आहे ना मस्तपैकी ह्या भाजीसाठी लागणारा ना कांदा कापून घेऊ. हे बघा, पूर्ण एक कांदा घेतला आहे, पूर्ण एक कांदा आपण चिरून घेणार आहे. मस्तपैकी कांदा बारीक चिरून, कांदा लसूण पुढे बघायला तुम्ही काय काय आपण या भाजीमध्ये ॲड करणार आहे. तर मस्तपैकी कांदा
चला तर पटपट मित्रांनो आपण असा कांदा कापून घेणार आहे. एकदम बारीक असं चिरायचा आहे मित्रांनो कांदा. रानभाजीला शक्यतो मित्रांनो जास्त मसाल्यांची गरज नसते. हे बघा, असं पटपट पटपट असा एक पूर्ण एक कांदा चिरून घ्यायचा आणि थोडंसं लसूणाच्या पाकळ्या 4-5 आपण काढून घेऊया. बघा, थोडंसं लसूणही सोललं आहे, तो लसूणही त्याच्यात ॲड करणार आहे आपण, भाजीमध्ये टाकणार आहे फोडणी द्यायला भाजीला. आणि हे बघा, चांगल्या पद्धतीने उकळी आली भाजीला, म्हणजे चांगल्या पद्धतीने आपली भाजी शिजली अशी. हे बघा, चांगला जाळ केला आहे त्याच्यामुळे चांगली शिजली मित्रांनो. का आता आपण ती उतरवून घेणार आहे. हे बघा, ती आता ह्या परातीमध्ये परत टाकून मग ती पिळून घेणार आहे आपण. बघा, चांगल्या पद्धतीने शिजली मित्रांनो.
हे बघा, पूर्ण एक प्लेट कापली होती आपण ती अशी भाजी आहे बघा, चांगल्या पद्धतीने शिजली मित्रांनो. <clears throat> तर त्याच्यात आपण काय काय टाकणार आहे बघा, कांदा आहे, लसूण आहे आणि मुगाची डाळ आहे थोडीशी, आणि हळद मिरची मीठ टाकणार आहे, जिरा मोहरी असेल. शक्यतो रानभाज्या मित्रांनो साध्या पद्धतीनेच बनवल्या चांगल्या असतात मित्रांनो. आणि ह्या रानभाज्या मित्रांनो आपला पावसाळा चालू आहे आपल्यावर कंटिन्यू असतो. चला तर मित्रांनो, आता आपण भाजीला सुरुवात करू बनवायला. मस्तपैकी कांदा कापला होता तो टाकला, कढई तापली होती त्याच्यात, मस्त तो कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहे. हे बघा, मस्तपैकी वास चालला कांद्याचा, जास्त गरम कढई झाली होती ना. बघा मस्तपैकी परतून घेऊ आपण, जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत. तर असा बऱ्यापैकी लाल झाला आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहे, आपलं गोडे तेल त्याच्यात ॲड करून घेऊ आपण. अशा पद्धतीने मित्रांनो भारंगीची भाजी बनवायची मित्रांनो. कधी तुम्हाला दिसली तर अवश्य एकदा खा मित्रांनो, खूप आजारांवर गुणकारी आहे, खूप भारी लागते. आपले दुसऱ्या वेळे बनवायची भाजी, गेल्या वर्षी पण बनवली होती, पण तेव्हा आपण काही व्हिडिओ बनवला नव्हता. तर आता म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवून आपणही खाऊन आपल्या मित्रांना दाखवू आपण कशा पद्धतीने भाजी बनवतो. बघा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने तेल गरम झालं आहे, मस्तपैकी कढई तापली मित्रांनो, भरपूर असा जाळ. त्याच्यात आपण ते लसूण होतं ते लसूण टाकलं आहे. त्यानंतर आपण आपली जिरा मोहरी असेल, हळद असेल ते टाकून घेऊ मित्रांनो. आपली लाल मिरची, हे बघा जी डाळ आपण घेतली होती ती डाळ जरा भिजून घेतली होती, ती डाळ टाकणार आहे आपण मित्रांनो. डाळ शिजायला थोडं आपल्याला पाणी टाकावं लागेल मित्रांनो, कारण डाळ आपण शिजून घेतली नाही. हरभऱ्याची डाळ टाकतो आपण, पण आता आपल्याकडे टाईम नाही तेवढा ना हरभऱ्याची डाळ शिजायला, त्याच्यामुळं मुगाची डाळ लवकर शिजते, त्याच्यामुळं आपण मुगाची डाळ वापरणार आहे मित्रांनो. हे बघा आता ती भाजी आपण जी शिजून घेतली होती तिच्यामध्ये आपण ॲड करणार आहे ती मित्रांनो. तत्पूर्वी आपण हळद ते टाकायचं बाकी आपण हळद, हे बघा हळद 1 चमचा हळद टाकली, आपली तिखट मिरची असेल ते आपण ॲड करून घेऊ मित्रांनो. मिरची टाकली, जास्त काही मसाल्यांची गरज नाही भाजीला. 2 चमचे मिरची टाकली, कारण आपल्याला तिखट जास्त आवडतं मित्रांनो. तर चला आपण ती एकजीव करून घेऊ हे मिक्सचर, आणि मग आपली ती भाजी आहे ना ती आपण पिळून टाकून याच्यात, जेणेकरून याच्यात पाणी नाही गेलं पाहिजे मित्रांनो. हे बघा चांगल्यापैकी परतून घेतलं तेलामध्ये, डाळ असेल, कांदा असेल, ते मसाले असतील.
तर आता आपण याच्यानंतर आपण त्याच्यात भाजी आपण ती उमून घेतली ना मित्रांनो, ती ॲड करणार आहे. बऱ्यापैकी चुलीला जाळ केला आहे. ती भाजी ना आपल्याला पिळून घ्यायची. बघा ते पाणी पिळून मग आपण त्याच्यात मस्तपैकी टाकणार आहे मित्रांनो. अशी एकदम सोपी अशी रेसिपी मित्रांनो, काही अवघड अशी रेसिपी नाही. तुम्ही घरी बनवू शकता, तुमच्या आपला व्हिडिओ बघूनही बनवू शकता मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच कंटिन्यू व्हिडिओ बघत चला, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भरपूर सारे <clears throat> डाळ झाली, अजून भाजी ती टाकायची, ॲड करायची त्यात. अशा पद्धतीने मित्रांनो तर 10 ते 15 मिनिटात आपली भाजी रेडी होणार आहे. सोपी अशी भाजी रानभाजी भारंगीची मित्रांनो. असेच नवनवीन रानभाज्यांचे तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण मित्रांनो. त्याच्यामुळे आपले कंटिन्यू आपले चॅनल बघत चला. सबस्क्राईब नसेल केलं तर अजूनही सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा चांगल्या पद्धतीने आपण मिक्सचर करून घेऊया. आणि नंतर त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवू, कारण आपण डाळ टाकली ती डाळ शिजली पाहिजे ना मित्रांनो, त्याच्यासाठी. अशा पद्धतीने मित्रांनो आपली भारंगीची भाजी तयार आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, या आपण टेस्ट करून बघू मस्तपैकी भारंगीची भाजी आणि गव्हाची चपाती आपली. चालतं मित्रांनो, खाऊन बघू आपण.
चला तर मग आपण खाऊनच बघू आता कशी काय बनवली बायकोनी भाजी.
झाली मित्रांनो,
तर मित्रांनो तोंडात टाकल्या टाकल्या कळालं भाजीची चव एक नंबर आहे मित्रांनो, एकदम सुपर झाली मित्रांनो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितला.